ओम गणेशाय नमः. जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, हिंदू धर्मात magh महिन्याला विशेष महत्त्व आहे. पुराणात magh महिना मोक्षाचा महिना मानला गेला आहे. तसेच फेब्रुवारी महिना खास आहे, कारण 13 फेब्रुवारीला ganesh jayanti आहे. महाराष्ट्रात गणेशोत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा करण्यात येतो. त्याचप्रमाणे ganesh jayanti देखील मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. गणेशोत्सवाप्रमाणे magh महिन्यात 1.5 दिवसासाठी बाप्पा घरी विराजमान होतात. त्यामुळे गणेश भक्तांना आता 13 फेब्रुवारीची आतुरता आहे. maghi ganesh jayanti 13 फेब्रुवारीला आहे, तर 12 फेब्रुवारीला तिलकुंद चतुर्थी साजरी केली जाते. या दिवशी बाप्पाच्या प्रसादात जास्तीत जास्त तिळाचा वापर करण्यात येतो. मोदकामध्ये तीळ आणि गुळाचा अधिक वापर करण्यात येतो. काही ठिकाणी गणेश जयंतीला हळद किंवा कुंकवाचा वापर करत मूर्ती बनवण्यात येते. या दिवशी गणपतीला लाल वस्त्र, लाल फूल, लाल चंदन आणि लाल मिठाई अर्पण करण्यात येते. हिंदू धर्मात कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी गणपतीची पूजा केली जाते. गणेश जयंतीला व्रत ठेवल्याने विघ्नहर्ता आपल्या आयुष्यातील सर्व विघ्न दूर करतात. गणेश जयंतीच्या दिवशी चंद्रदर्शन करू नये. ganesh jayanti 2024 रोजी पूजेसाठी शुभ मुहूर्त. magh महिन्यातील शुक्ल पक्षातील गणेश चतुर्थी 13 फेब्रुवारीला आहे. 12 फेब्रुवारीला संध्याकाळी 5:44 चतुर्थीला प्रारंभ होईल, तर फेब्रुवारी 13 दुपारी 2:41 संपणार आहे. गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी पाण्यात तीळ टाकून स्नान करावे. लाल वस्त्र परिधान करून गणपतीसमोर उपवासाचे व्रत करावे. ईशान्य दिशेला लाकडी चौरंग ठेवा, त्यावर कलश स्थापित करा. आता गंगेच्या पाण्यात तीळ मिसळलेल्या पात्रात धातूपासून बनवलेल्या गणपतीच्या मूर्तीला स्नान घालावे. गौरीपुत्र गणेशाला कुंकू, हळद, शेंदूर, अक्षता, चंदन, अबीर, गुलाल, अष्टगंध, मेहंदी, लाल फूल, लवंग, वेलची, अत्तर, सुपारी, कापड, नारळ अर्पण करा. श्री गणेशाय नमः दुर्वांकुरान समर्पयामी. मंत्राचा उच्चार करताना 11 किंवा 21 दुर्वा जोडून अर्पण करा. प्रसादात तुळस ठेवू नये याची काळजी घ्या. गणपतीच्या पूजेमध्ये तुळस वर्ज्य आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.